तर आज आपण मस्त असे व्हेज स्वीटकॉर्न कबाब पाहणार आहोत. हे कबाब बनवायला अगदी सोपे आहेत आणि खायला देखील खूप टेस्टी आहेत. हे कबाब अगदी 10 ते 15 मिनिटांमध्येच तयार होतात. हे sweet corn Kabab मुलं खूप आवडीने खातात. स्वीट कॉर्न म्हणलं की मुलांचा आवडीचा पदार्थ असतो. मुलांना खूप स्वीट कॉर्न आवडतात. तर स्वीट कॉर्नपासून आपण आज व्हेज स्वीटकॉर्न कबाब ही रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या Divyankur किचनमध्ये खूप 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 स्वागत. तर आज आपण मस्त अशी हेल्दी रेसिपी पाहणार आहोत. vegetable corn Kabab आज आपण पाहणार आहोत. तर हे vegetable corn Kabab खूप सोप्या पद्धतीने करता येतात. स्वीट कॉर्न पासून एखादी रेसिपी घरामध्ये बनवली तर ती रेसिपी सुद्धा खूप आवडीने खाल्ली जाते. चला तर मग पटकन होणारे व्हेज स्वीटकॉर्न कबाब कसे करायचे ते पाहूयात आणि पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. आपण आज इथे व्हेज कॉर्न कबाब कसं बनवायचा ते पाहतोय. तर व्हेज कॉर्न कबाब बनवण्यासाठी मी इथे काही साहित्य घेतलेलं आहे. आज आपण veg corn kebab shallow fry करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक छोटी वाटी तेल घेतलेलं आहे, त्यानंतर मीठ घेतलेलं आहे, त्यानंतर इथे एक मोठा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, एक मोठा चमचा चाट मसाला घेतलेला आहे आणि इथे एक मोठा चमचा आलं लसूणाची पेस्ट घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे 1 चमचा आणि कोथिंबीर घेतलेली आहे इथे मी एक मोठी वाटी. आपण आज व्हेज कॉर्न कबाब पाहतोय. तर त्यासाठी मी इथे उकडवलेले स्वीट कॉर्न घेतले होते, ते मी अशा प्रकारे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत जाडसर. स्वीट कॉर्न पासून आपण आज कबाब बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी स्वीट कॉर्न घेतले होते, ते मी 2 ते 3 मिनिटं शिजवून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर मी हे मिक्सरला जाडसर वाटून घेतलेले आहेत. sweet corn Kabab बनवताना स्वीट कॉर्न हे वाटूनच घ्यायचे आहेत मिक्सरला, नाहीतर तेलामध्ये ते फुटू शकतात आणि अंगावरती तेल उडू शकतं. त्यामुळे मी इथे हे स्वीट कॉर्न मिक्सरला जाडसर वाटून घेतलेले आहेत. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की स्वीट कॉर्नची पेस्ट अजिबात करायची नाही, आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे. त्यानंतर मी इथे 2 उकडवलेले बटाटे घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर मी इथे एक मोठा कांदा चॉपरला बारीक चिरून घेतलेला आहे आणि गाजर देखील मी इथे 2 गाजर चॉपरला बारीक चिरून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर मी इथे 2 शिमला मिरची अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी इथे ब्रेड क्रम्स घेतलेला आहे. तर हे ब्रेड क्रम्स मी घरीच तयार केलेला आहे. 7 ते 8 मी इथे ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत आणि ते मी मिक्सरमधून अशा प्रकारे बारीक करून घेतलेले आहेत. तर मी इथे ब्राऊन ब्रेडचा वापर केलेला आहे. त्यानंतर मी इथे व्हेज कबाब बनवण्यासाठी एक बाउल घेतलेला आहे. आता ह्या बाउलमध्ये आपल्याला हे स्वीट कॉर्न टाकून घ्यायचे आहे, जे आपण मिक्सरला वाटून घेतले होते ते टाकून घ्यायचे. त्याचबरोबर इथे आपण एक मीडियम साईजचा कांदा चिरला होता तो पण टाकून घ्यायचा आहे.
त्याचबरोबर इथे गाजर पण आपण चिरून घेतलेला आहे, ते पण टाकून घ्यायचंय. आणि त्याचबरोबर इथे शिमला मिरची पण आपण चिरून घेतली होती, ती पण टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपण इथे 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, तर ते पण आपण किसणीच्या मदतीने आपण ह्याच्यात किसून घालून घेऊयात. बटाटा आपल्याला एकदम बारीक करून घालायचा आहे याच्यात उकडलेला. बटाटा जर मोठा राहिला तर आपल्याला कबाब बनवता येणार नाहीत, त्यामुळे बटाटा किसणीने किंवा मॅशरच्या मदतीने आपल्याला बारीकच करून घ्यायचा आहे. बटाटा बारीक केल्याने आपल्याला sweet corn Kabab खूप छान बनवता येतात. तर इथे बघू शकता मी 2 बटाटे अशा प्रकारे किसून घेतलेले आहेत किसणीच्या मदतीने. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे, 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये चाट मसाला टाकून घ्यायचा आहे 1 चमचा. त्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची 1 चमचा. त्यानंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची बारीक चिरून टाकायची. अशा प्रकारे मी इथे 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. मी इथे तिखट हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. तुम्ही जर ही रेसिपी लहान मुलांसाठी बनवत असाल तर हिरवी मिरची नाही टाकली तरी चालेल. तुम्ही जर ही रेसिपी मोठ्यांसाठी बनवत असाल तर अशा प्रकारे हिरवी मिरची चिरून नक्की टाका, खूप छान टेस्ट येते कबाबला. त्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. मी याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालून घेतलेला आहे. आता हे आपण हाताने एकदा मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. त्यानंतर इथे आपण ब्राऊन ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये टाकून घेऊयात. ब्रेड क्रम्स टाकताना आवश्यकतेनुसार टाकून घ्यायचे आहेत. तर मी याच्यामध्ये 5 ते 6 चमचे ब्रेड क्रम्स टाकून घेतलेला आहे. आता आपण मिक्स करून घेऊयात. तुमच्याकडून जर बॅटर हे पातळ झालं तर तुम्ही ह्याच्यामध्ये लागन तसं ब्रेड क्रम्स टाकू शकता. आणि बॅटर आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. बॅटर जास्त पातळ ठेवायचं नाही. बॅटर जर पातळ ठेवलं तर आपल्याला कबाब बनवता येत नाहीत. हे बॅटर मला पातळ वाटत आहे थोडंसं, तर ह्याच्यामध्ये मी अजून ब्रेड क्रम्स टाकून घेत आहे. तर ह्याच्यामध्ये मी अजून 2 ते 3 चमचे ब्रेड क्रम्स टाकून घेते आणि मिक्स करून घ्यायचंय. आणि बॅटर आपल्याला व्यवस्थित असं घट्ट करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे. इथं बघू शकता ह्या पिठाचा सहज असा गोळा तयार होतोय, म्हणजे आपलं कबाब बनवण्यासाठी हे पीठ तयार झालेलं आहे. तर आपण आता ह्याचे कबाब बनवून घेऊयात. कबाब बनवताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही इथे शेप देऊ शकता. तुम्हाला जो शेप आवडेल तो शेप तुम्ही इथे देऊ शकता, छोटा मोठा, मग ज्या आकाराचे कबाब बनवायचे त्या आकाराचे तुम्ही इथे बनवू शकता. तर मी इथे व्हेज कबाब बनवण्यासाठी थोडंसं पीठ हातामध्ये घेत आहे आणि अशा प्रकारे त्याला मी शेप देऊन घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे शेप देऊन घेऊ शकता.
तर ते बघू शकता मी अशा प्रकारे इथे शेप देऊन घेतलेला आहे व्हेज कबाबला. एकदम सोप्या पद्धतीने हा शेप देता येतो, त्यामुळे मी इथे अशा प्रकारे शेप देऊन घेतलेला आहे. त्यानंतर ब्रेड क्रम्स घ्यायचा आहे आणि हे तयार केलेले कबाब ह्या ब्रेड क्रम्समध्ये आपल्याला व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे थोडंसं हाताने दाबून घ्यायचं आहे त्याला, म्हणजे ब्रेड क्रम्स व्यवस्थित लागल्या जाईल अशा प्रकारे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपल्याला कबाब बनवून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला इथे दुसराही कबाब बनवून दाखवत आहे. तर कबाब बनवण्यासाठी थोडंसं बॅटर घ्यायचं आहे आपल्याला हातामध्ये अशा प्रकारे आणि हातावरती त्याला शेप द्यायचा आहे. कबाब तयार करताना तुमच्या जर हाताला पीठ चिटकत असेल तर तुम्ही तेल देखील लावू शकता हाताला आणि कबाब बनवू शकता. तर बघू शकता मी इथे दुसरा देखील कबाब बनवून घेतलेला आहे अशा प्रकारे. आता या तयार केलेल्या कबाबला ब्रेड क्रम्स लावून घ्यायचा आहे. ब्रेड क्रम्सनी सगळीकडून कोटिंग करून घ्यायचं आहे कबाबला आणि थोडंसं हाताने आपल्याला अशा प्रकारे दाबून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित कबाबला ब्रेड क्रम्स लागल्या जातं. तर अशाच प्रकारे आता राहिलेले कबाब मी बनवून घेत आहे. तर ते बघू शकता मी अशा प्रकारे सगळे कबाब करून घेतलेले आहेत. बघू शकता किती मस्त असे दिसत आहेत आपले हे कबाब. हे कबाब दिसायलाच मस्त नाही तर खायला देखील खूप सुंदर लागतात. तर इथे मी sweet corn Kabab करून घेतलेले आहेत. हे sweet corn Kabab आपण तळणार नाही आहोत, शॅलो फ्राय करून घेणार आहोत याला. तर आपण आता हे शॅलो फ्राय करून घेऊयात. तर मी इथे veg sweet corn kebab shallow fry करण्यासाठी गॅस पेटवून गॅसवरती पॅन ठेवून घेतलेला आहे. पॅन सुद्धा आता व्यवस्थित गरम झालेला आहे. त्याच्यावरती आपण तेल घालून घेणार आहोत. तर मी इथे पॅनवरती 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आता हे तयार केलेले कबाब आपण पॅनमध्ये घालून घेऊयात अशा प्रकारे. तर मी इथे अशा प्रकारे पॅनमध्ये व्हेज स्वीटकॉर्न कबाब घालून घेतलेले आहेत. आता मीडियम गॅसवरती आपल्याला सगळ्या बाजूने हे कुरकुरीत होईपर्यंत शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. कबाब शॅलो फ्राय करताना गॅस मीडियमच ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये ठेवू शकता. तुम्हाला जर तेल जास्त आवडत नसेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही कमी तेल घातलं तरी चालेल. पॅनमध्ये कबाब घातल्याच्या नंतर मी यावरती 2 चमचे परत तेल घालून घेतलेलं आहे. आता मीडियम गॅसवरती हे कुरकुरीत दोन्ही साईडने आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. तर आपण हे दोन्ही साईडने आता कुरकुरीत शॅलो फ्राय करून घेऊयात. तर इथे 1 मिनिट झालेला आहे. हे व्हेज कबाब आपण शॅलो फ्राय करायला ठेवले होते. तर आता आपण हे पलटी करून घेऊयात. कबाब पलटी करताना एकदम हलक्या हाताने असे कबाब पलटी करून घ्यायचे आहे.
तर मी ते सगळे कबाब पलटी करून घेतलेले आहेत. असेच आपल्याला आलटी पलटी करून हे कबाब चांगले कुरकुरीत होईपर्यंत शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. मी यातले काही कबाब काढून घेतलेले आहेत, जे मधले मधले भाजलेले आहेत ते मी काढून घेतलेले आहेत. साईडचे इथे कच्चे राहिले होते तर ते मी तुम्हाला दाखवायला ठेवलेले आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे कबाब भाजून घ्यायचे आहेत. मस्त असे इथे आपले कबाब झालेले आहेत, बघू शकता. कलर तर बघू शकता एकच नंबर असा आलेला आहे. इथे हे कबाब दिसायला सुंदर नाही तर खायला देखील खूप टेस्टी लागतात. तर आता हे कबाब आपले तयार झालेले आहेत. हे कबाब आपण काढून घेऊयात प्लेटमध्ये. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे ते कबाब बनवून घेतलेले आहेत. किती सुरेख असे दिसत आहेत बघू शकता. हे मस्त असे व्हेजिटेबल हेल्दी असे कबाब इथे आपले तयार होतात. ते आपण मस्त असे व्हेज स्वीटकॉर्न कबाब करून घेतलेले आहेत. दिसायला देखील किती मस्त दिसत आहेत बघू शकता आणि खायला देखील खूप सुरेख असे लागतात. हे व्हेज कबाब हेल्दी असे तयार होतात. मुलं तर इतके आवडीने खातात, मुलांच्या खूप आवडीचा हा पदार्थ आहे. स्वीट कॉर्न म्हटलं की मुलं खूप आवडीने खातात आणि स्वीट कॉर्नचा असा पदार्थ जर मुलांना घरच्या घरी बनवून दिला तर मुलं खूप आवडीने खातात. तर मस्त अशी सोपी ही रेसिपी आहे, खूप झटपट अशी तयार होते. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा. व्हेज स्वीट कॉर्न कबाब खूप टेस्टी आणि हेल्दी असे तयार होतात. आपण ह्याच्यामध्ये स्वीट कॉर्न बरोबर भाज्या देखील घातलेल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील अशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.